काँग्रेस पार्टीचे देवानंदभाऊ पवार यांच्या मार्गदर्शनात तहसीलदारांना निवेदन. कारंजा, दिनांक एक व दोन सप्टेंबरला तालुक्यात अतिवृष्टी झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून आर्थिक मदत द्यावी म्हणून तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. यावेळी महाराष्ट्र राज्य सरचिटणीस आदरणीय दिलीपभाऊ भोजराज, तालुका अध्यक्ष विजय बापू देशमुख, शहर अध्यक्ष अमीर खान पठाण, महिला तालुका अध्यक्षा सौ ललिताताई थोटांगे, जिल्हा ज्येष्ठ उपाध्यक्ष रमेश पाटील लांडकर, सेवादल अध्यक्ष विजय पाटील कडू, जिल्हा महासचिव ॲडव्होकेट संदेशभाऊ जिंतूरकर, जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट वैभव ढगे, जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट निलेश कानकिरड, सेवादल शहर अध्यक्ष ॲडव्होकेट वैभव लाहोटी, जिल्हा पदाधिकारी रामदासजी भोने, पांडुरंगजी बेलसरे, युसुफभाई जट्टावाले, अस अध्यक्ष मैनुद्दीन सौदागर, पंचायत समिती कार्यकारी सदस्य अरुण चव्हाण, सरपंच महागाव, रोशन लल्लूवाले, ग्रामपंचायत सदस्य भास्कर पाटील डुकरे, अंकुश काळे, रमेश रामटेके, सुनील थोटांगे, भारत भगत आणि इतर सर्व काँग्रेस पदाधिकारी उपस्थित होते. धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी कारंजा तालुका प्रतिनिधी आरिफ भाई पोपटे, कारंजा.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.